लोणावळा नगर परिषद निवडणुकीला आज सकाळी साडेसात वाजता सुरुवात झालेली आहे आणि साडेसात वाजल्यापासून साडे अकरा वाजेपर्यंतच्या चार तासामध्ये या ठिकाणी मतदानाची जी टक्केवारी आहे ती तेवीस टक्के इतकी राहिलेली आहे. खरं तर सकाळच्या सत्रामध्ये नागरिकांचा मतदानाला मिळणारा प्रतिसाद हा कमी दिसत असला तरी हा जो प्रतिसाद आहे हा दुपारनंतर वाढेल अशी जी आशा आहे ते या ठिकाणचे जे राजकीय नेते आहेत ते व्यक्त करत आहे. दुसरं म्हणजे लोणावळा शहरामध्ये अनेक ठिकाणी शांततेत मतदान सुरू असतानाच प्रभाग क्रमांक चार त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक तेरामध्ये काही ठिकाणी दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाल्याच्या घटना देखील घडलेल्या आहेत. त्यामुळे येथील जे पोलीस आहेत ते पोलीस आता अलर्ट मोडवरती आलेले आहे आणि पोलिसांनी हे जे बाचाबाची करणारे किंवा दंगा करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांना स्पष्ट असे निर्देश दिलेले आहेत की आपण जर या ठिकाणी अशा प्रकारे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमच्यावरती कडक अशी कारवाई केली जाईल.
लोणावळा नगर परिषदेचं आज मतदान सुरू आहे. मतदान सध्या शांततेत आणि सुरळीत चालू आहे. सर्व उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी आणि कार्यकर्ते यांना माझी सूचना आहे की कुठल्याही प्रकारचा वादविवाद मतदान केंद्रावर होऊ नये, म मतदानात अडथळा होऊ नये याची दक्षता घेतील. कुठल्याही प्रकारचा छोट्यात छोटा वाद याची दखल घेण्यात येईल आणि कठोर कारवाई करण्यात येईल. याच्यात कुठलीही हयगय केली जाणार नाही. पोलीस अतिशय कठोरतेने हाताळतील परिस्थिती आणि आमच्याकडे मुबलक प्रमाणात मनुष्यबळ उपलब्ध आहे. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीला आम्ही सामोरे जाण्यास तयार आहोत. कुठल्याही प्रकारचा वाद होणार नाही याची दक्षता राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आणि त्यांच्या उमेदवारांनी घ्यावी असं मी त्यांना आवाहन करतो.